नवरात्र महोत्सवासाठी राज्यातल्या शक्तिपीठांची मंदिरं सज्ज झाली आहेत. उद्यापासून सुरू होणाऱ्या या महोत्सवात कोल्हापुरात अंबाबाईच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सुलभतेनं दर्शन घेता यावं यासाठीची सर्व व्यवस्था देवस्थान समिती आणि महापालिकेनं केली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी काल मंदिर परिसराला भेट देऊन उत्सवाच्या तयारीची पाहणी केली. तसंच लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. इतर गावांमधून येणाऱ्या भाविकांसाठी वाहनतळ, स्वच्छतागृह आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून वाहनतळापासून मंदिर परिसरात जाण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाही तैनात करण्यात आली आहे. अंबाबाईच्या पूजा दशमहाविद्यालयांपैकी 7 स्वरूपात बांधण्यात येणार असल्याची माहिती श्री पूजक मंडळातर्फे देण्यात आली. नवरात्र उत्सवात भाविकांच्या सोयीसाठी तुळजापूर आगारात 50 नव्या बस दाखल होणार आहेत. घटस्थापनेपासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुळजापूर सोलापूर, तुळजापूर धाराशिव, तुळजापूर लातूर, तुळजापूर कोल्हापूर या मार्गांवर बसच्या दररोज सुमारे 200 फेऱ्या होणार आहेत. माहूरची रेणुका माता मंदिर आणि वणीच्या सप्तशृंगी देवी मंदिरातही नवरात्र उत्सवानिमित्त जय्यत तयारी करण्यात आली आहे.